सर्वांनी सगळं आपापलं सामान सोबत घेतलेलं आहे. जर कोणाला जर संडासचा प्रॉब्लेम आला तर जागेवर बसण्याची सुद्धा वेळ आम्ही तयारी केलेली आहे.
तुम्हाला
सरकारला वाटलं आमचे मनोज जरांगे विकत घेऊ, पण इतकं सोपं नाही हे. हे मराठे साहेब आमचे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागे ह्यांचा नंबर लागणार आहे.
त्यांचे लेकरं बाळ रानावनानं फिरतेत, श- शिक्षण करतेत, ह्यांना घरीच बसावं लागतो, पो पोरगी कोणी द्यायना ह्यांना, तुझे पोरग नोकरीला नाही म्हणून.
आमच्या एक एक टक्क्यामुळे आमचे मुलांचे तुम्हाला मी सांगतो नोकऱ्या लागत नाहीत आणि नोकऱ्या लागल्या नाहीमुळे सत पस्तीस छत्तीस वर्षाचे मुलं आज बगर लग्नाचे आहेत. आज ह्यांना या लग्नाला हे भेटाना कारण त्याचं कारण हे की आज हे मुलं नोकरीला नाहीत, ह्यांना एक एक टक्क्यामुळे मार्क कमी पडल्यामुळे हे मागं आहेत. आणि आता मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे ही पूर्ण मंत्रिमंडळाला चुकून कळालेलं आहे, पण ह्यांना काही मंत्र्यांच्या दबावामुळं हे त्यांना देता येणार, यासाठी आता हा सर्व मराठा
राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणतात की मुंबईला येऊ नका, तुमची भरपट होईल.
नाही होत, नाही होत, नाही होत आमची.
आता काही होणार नाही. आता मराठ्याचं एकजूट झालेलं आहे, सर्वांनी सगळं आपापलं सामान सोबत घेतलेलं आहे. जर कोणाला जर संडासचा प्रॉब्लेम आला तर जागेवर बसण्याची सुद्धा वेळ आम्ही तयारी केलेली आहे.
जायची,
आता कुणाला आम्ही भेणार नाही, परसाकडे जायची.
बारसाकडे जायची. हा.
आता आम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. या ठिकाणी मराठा समाज आता खूप हरपळलेला आहे, खूप हरपळलेला आहे आणि आता चिंता नाही. आता मनोज जरांगे साहेब म्हणले तुम्ही आता फक्त आमच्या सोबत चला, आता हे सोपं नाही. आता ही चिंगारी खूप पेटलेली आहे, ही मंत्र्यांना समजायला पाहिजे, छगन भुजबळ साहेबांना समजायला पाहिजे. आता आमचा काय हे मराठ्यांचा कुणाला हे नाही, उद्रेक नाही की इतर समाजांना आमचा काही हे नाही, त्यांचाही आम्हाला पाठिंबा आहे. पण हे इतर लोक हे मोठमोठाले मंत्री संत्री आहेत ना, ह्यांनी खूप अत्याचार केलेला आहे मराठ्यावर. जर त्यावेळेस ह्यांनी जर लाठीचार्ज केली नसती तर आज ही वेळ आलेली नसती.
आठ महिने फक्त सरकार झुलवतच होतं का? आतापर्यंत निर्णय का होऊ शकला नाही? का वाटतं तुम्हाला?
सरकारला वाटलं आमचे मनोज जरांगे विकत घेऊ, पण इतकं सोपं नाही हे. हे मराठे साहेब आमचे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागे ह्यांचा नंबर लागणार आहे, इतकं सोपी गोष्ट नाही. मनोज जरांगे म्हणजे काय साधी व्यक्तिमत्व नाही. अरे आज हे एका पेटीने नाही, दोन पेटीने नाही, या सर्व मराठ्यांच्या मावळ्यांच्या मनात बसलेले आहेत, इतक्या मावळ्यांच्या मनात बसले, त्यांच्या पेटीने ते विकत घेतलेले आहेत. हे पैशाने विकणारा व्यक्तिमत्व नाही. हे मराठ्यांचं हे जागोजाग मनोज जरांगेचे बॅनरबाजी झाली, सारा फुकट खर्च होतोय. हे इथं शंभर जे सी बीचा आज मध्ये नियोजन केलेलं आहे. डिझेल नाही, कुणाचं काही नाही, ऑटोमॅटिक ओबीसीवाल्यांच्या काही जे सी बी आहेत. अरे इथं कुणाचीच कुणाला गरज नाही, फक्त सर्वांचा पाठिंबा आहे. हे सरकारला कळाना.
मग ओबीसीतूनच का?
ओबीसीतून आमचं म्हणणं आहे की काही इतर समाजाचं आम्हाला नको, आमचं जे आम्हाला हक्काचं आहे जे तेच द्या, कारण ह्याच्या पुढचं तर आम्हाला देता येणार नाही त्यांना, पण ओबीसीतूनच द्या. आज आमच्या निपाणी जवळ नगरीमधून खूप लोक आलेत, आमचे महिला मंडळीसुद्धा आलेले आहेत. आम्ही आमचे पायी दिंडी आणि आमचं ते जेवणाचं नियोजन सर्व काही ढोल ताशा पकवाज आम्ही सोबत आणलेले, पूर्ण टाळकरी गावकरी माळकरी सर्व आम्ही आलेलो आहोत. आणि आम्ही आमच्यासोबत आमचं जारचं नियोजन, आमचं पाण्याचं नियोजन आम्ही आमच्यासोबत.
आता तुम्ही सांगितलं की विद्यार्थ्यांचं नुकसान होतं, ई डब्ल्यू एस सुद्धा काही जागा असतात, त्याचा फायदा विद्यार्थ्यांना होत नाही का?
कसा होईल, ह्यांनी आम्हाला आरक्षण दिलं तर त्याचा फायदा होईल, नाहीतर काय होणार आहे आमचा फायदा, नाहीतर आम्हाला सरळ.
सर, ज्या ज्या मुलाला नव्वद टक्के पडले, ज्या मुलाला नव्वद टक्के पडले त्याच्यातून दोन टक्के जरी ब्याण्णव टक्के कमी असले तर त्याला आरक्षण नाही गेल्याशिवाय पर्यायच नाही सर. कारण की त्याला ते नव्वद टक्क्याचा फायदा होणार नाही ना. ज्या मुलगा मागून पाच दहा लाख रुपये सर केलेला दोन टक्के जाऊन ते नोकरी लागू शकतो सर. आणि हा जे शेतकरी समाजाचा मुलगा नोकरी लागू शकत नाही, कशामुळे लागू शकत नाही? कारण की त्याच्यापेक्षा कमजोरी आहे, त्याच्यापेक्षा पैसे नसतात, त्याचा खर्च धाकण्याच्या घर परिस्थिती नसती, शेतीत पाऊस पाणी पडलं तर माल पिकत नाही आणि त्याची जमीन विकून ते यांना पैसे देईन का? अहो एक मंत्री म्हणतो इथं वीस लाख रुपये येऊन द्या, एक मंत्री म्हणतो दहा लाख रुपये येऊन द्या, कशामुळे शेतकऱ्याचं नुकसान करले? तुम्हाला जरी लागत असलं ना तर तुम्ही सरसकट आरक्षण द्या ना. हा, एकावन्न जेसीबी आलेले, प्रत्येक खेड्यातून एक एक जेसीबी आलेले.
कुठेतरी एक आनंदाचं वातावरण आहे,
हा, काय म्हणले सर?
एक पुढे आत आनंदाचं वातावरण आहे म्हणून उत्स्फूर्त.
आनंद इथं मराठा समाजाला आनंद असा म्हणजे लग्न कार्यामध्ये पेक्षा बी आनंद जास्त आहे, त्याच्यामुळे यांचा आनंद आहे जरांगे पाटलाचा, कारण की ते समाजासाठी करते सर सर आहे, दुसरे काय साठी नाही करीत.
काय वाटतंय, काय सरकार निर्णय घेईल मुंबईला जाण्याच्या?
सर सरकारने निर्णय असा घ्यावा सर की हे आरक्षण मराठा आरक्षणला सर्वांना मराठा समाजाला सर्वांना आरक्षण द्यावा सर, आणि सरसकट द्यावा, आणि ते बी ओबीसी समाजामधून द्यावा सर. माझं हे माझे मान्य आहे.
सरकार निर्णय घेईल का मुंबईला जाण्या अगोदर का?
सरकार सरकारने निर्णय घ्यावाच लागन, सरकारला नाही निर्णय घ्यावा लागला तर आम्हाला मुंबईमध्ये तिथं आरक्षण करणं आहे जरूर सर.
सर, आमचा कित्येक दिवसाचा मराठी संघर्षाला लढा आरक्षणाबद्दल, तर आमचा दशकापुरता आरक्षणाचा लढा हा आम्ही आता मुंबईपासून जिंकूनच येणार, त्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही.
कुणाला पुढे
आम्ही मराठीला आरक्षण मिळवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, ही आमची कायम भूमिका आणि आजपर्यंत भूमिका राहिलेली आहे. त्यासाठी आम्ही मुंबईला सगळेजण चाललो आहोत.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार असं म्हणतात की मुंबईला येऊ नका, फरफट होईल. कसं पाहता तुम्ही याच्याकडे?
फरफट आमची काही जरी झाला, आमचा जीव जरी बलिदान झालं तरी आम्ही मुंबईला जाणार आणि आरक्षण घेऊन येणार, ही आमची भूमिका ठाम आहे.
किती दिवसाची तयारी करून मुंबईच्या दिशेने तुम्ही निघालेला आहात?
आम्ही आता आरक्षण घेतल्याशिवाय त्याचे दिवस काही मोजित नाही, आम्ही आरक्षण घेऊनच येणार, ही आमची भूमिका ठाम आहे.
किती दिवस लागले तरी माग
किती दिवस लागले तरी आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही.
एक महिना लागला तरी आम्ही वापस येणार नाही सर. तिथं एक जण मरू नाही तर जगू, तिथं पण आरक्षण घेतल्याशिवाय वापस नाही.
आमचं शेवटी बलिदान जरी झालं तर आम्ही ते आरक्षण घेतल्याशिवाय माघार फिरणार नाही आणि हा लढा आरक्षण घेतल्यापर्यंत चालूच राहणार, तो आजरामरच राहणार.
एकंदरीत समोर येतो.
या इकडे मामू अलीकडे, मामू अलीकडे.
मामू मामू तुम्ही तुम्ही
अरे बोलो, बात करो, प्रेम से बात करने का अपने को.
बोलो, कैसा पाठिंबा है तुम्हारा, क्या है?
हाँ, मुसलमान का भी
हाँ हाँ,
हाँ,
पाठुंबा इनको.
समाज अपने को सब तरफ है, ये इधर आओ, आगे आओ.
नहीं, आगे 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 सब तरफ इनको पाठुंबा दे रहे हमारे लोग अभी.
हाँ, थांब थांब रे, थांब.
कशा पद्धतीचा तुमचा पाठिंबा मराठा समाजाला आहे, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत या
ह्यांना बी आरक्षण भेटावं. यांचे लेकरं बाळ रानावानानं फिरतेत, श- शिक्षण करतेत, ह्यांना घरीच बसावं लागतो. पु पोरगी कोणी द्यायना ह्यांना, तुझे पोरग नोकरीला नाही म्हणून. असं ह्यांची बी हे आहे ना इच्छा. यांचे इतकं शिक्षण करून बी हे घरी बसतात आणि यांना शिक्षण केलं बी ते घरी बसतात.
मराठी समाज हा पूर्ण टोटल मागासच आहे.
इतके रुपये खर्चून, वावरं इकून, हे करून ते बिचारे पैसे भरतात, तरी यांना नोकऱ्या लागाना.
manoj jarange patil वारंवार सांगतायत की आरक्षणाला संपूर्ण जाती धर्मातील लोकांचा पाठिंबा आहे, तर तुमचा कशा पद्धतीचा पाठिंबा यांना आहे?
हा सगळ्याचा आमचा बी पाठिंबा आहे, ह्यांना आरक्षण भेटावा. ह्यांचे बी लेकरं बाळाला, ह्यांचे लग्न कार्याला हो, ह्यांची अशी इच्छा आहे म्हणून हे सगळे लढतेत.
बरं, कुठेतरी सरकार वेळ काढूपणा करते असं वाटतंय का तुम्हाला? कारण की गेले कित्येक महिने झालं तारीख पे तारीख.
हा तारीख पे तारीख, आगा पुढचं वडा पुढचं वडा दाखवू दाखवू यांना लय दिवस लढायला लागले.
काय वाटतं सरकार काय निर्णय घेईल?
आता सरकारच्या हातात आहे ते निर्णय घेणं.
सत्ताधारी पक्ष असो का विरोधातला पक्ष असो, कुठल्याही पक्षाने ठामपणे अजून त्यांची भूमिका मांडलेली नाही.
कुणीच नाही अजून, काहीच नाही यांचं, काहीच नाही. देऊ देऊ म्हणतात फक्त, पुढच्या महिन्यात देऊ, पुढच्या महिन्यात देऊ. तारीख दाखवून बी तारखी चालल्या, किती बी तारखी गेल्या अशा त्यांच्या.
या सगळ्या गोष्टींचा परिणाम दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये होईल असं वाटतं का?
नक्कीच होणार सर,
नक्कीच होणार.
हा होणारच ना मग.
नक्कीच नक्कीच होणार.
मराठा समाजाचं एक बी मतदान नाही पडणार.
आमचं एक मत ठामपणे झालेलं आहे.
मराठी समाजाचं सर एक बी मतदान नाही पडणार शासनाला.
आम्ही
जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही, जोपर्यंत मराठा आरक मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत एकही मराठा मतदान करणार नाही.
जेव्हा मराठा समाजाला
भले सरकार कोणाचं बी असो, मोदी सरकार असले तरी बी, जोपर्यंत मराठा समाजाला अन्याय करीत राहतात तोपर्यंत अन्याय आम्ही बी सहन करू, पण आरक्षणच घेऊ. आज मुंबईला जरी आम्ही निघालो तर मुंबईमध्ये जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबईमध्येच बसून राहणार. ही आमची मराठ्यांची भूमिका आहे. एक मराठा, एक मराठा.
एक मिनिट, दोन मिनिट, एक मिनिट थांबा. प्रश्नाचे उत्तर द्या त्यांना, उत्तर द्या.
हा हा जो तुमचा इशारा आहे ते राज्यातल्या सगळ्याच राजकीय पक्षांसाठी आहे.
हो हो सगळ्याच महाराष्ट्रातल्या बी पक्षासाठी आणि बाहेरच्या बी, जिथं मराठा समाज असन, ज्या ज्या राज्यात मराठा समाज असन त्या मराठा समाजाला ओबीसी मधून सनी आरक्षण मिळालेच पाहिजे, ही आमची सर्वांची भूमिका आहे.
पण पण जर आपण पाहिलं तर राज्यामधले आमदार असतील, खासदार असतील, सगळ्यात जास्त मराठा समाजाचे.
हो आहेत ना मराठा समाजात, त्यांच्या तोंडाला तर काळं लावायला पाहिजे, काळं. ते कलंकित मराठा समाजाचे आमदार खासदार आहेत, ते कलंकित. आज एक बी एक इतके आमदार खासदार मराठा समाजाचे असून सन ते कलंकित, कलंक. एकही नेता आरक्षणाच्या आरक्षणाच्या बाबतीत बोलायला तयार नाही. त्यांना मला आता तुम्ही म्हणतात मतदान मागायला या म्हणा, मतदान मागायला आल्यानंतर दाखवून देऊ त्यांना मराठा समाज काय चीज आहे म्हणून सनी.
जरांगे पाटलांनी आता सुद्धा असं आवाहन केलं होतं की ज्याला सामील व्हायचंय तुम्ही मुंबईपर्यंत पायी पायी चालू शकता, पण अजूनही कुठला नेता दिसत नाही. याच्यामध्ये काय वाटतं?
नेत्यांना द्यायची गरज नाही सर, नेत्यांना गरज नाही.
नेत्याची गरजच नाही आम्हाला, आम्हाला नेत्याची गरज नाही.
नेत्यांना फक्त मतदान होऊस तर नेता जवळ येतो.
आम्ही सामान्य माणसं आहेत, आम्ही सामान्य माणसं आरक्षण मागणार आहेत. नेत्याला म्हणत नाही तू मतदान आरक्षणासाठी चल म्हणून सनी. त्यांची भूमिका ते घेतील. त्यांना जर गरज असली उद्याच्या इलेक्शनची तर सामील होतील, आणि नसली गरज तर त्यांना म्हणा घराच्या आत कड्या लावून गोदाड्यात झोपा म्हणा बिंदास. हा.